नमस्कार. Marathwada Neta Facebook आणि यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी म्हणत असताना राजकीय जीवनात कशा पद्धतीनं काम करावं, आपले वारसदार कसे असावेत, त्यांच्याकडनं कसं काम करून घ्यावं, कामाला शिस्त कशी असावी आणि हे सर्व करत असताना वास्तुशास्त्राचा अभ्यास, मानसशास्त्राचा अभ्यास, अर्थशास्त्राचा अभ्यास, समाजशास्त्राचा अभ्यास हे आज लातूर जिल्ह्यातील एकमेव व्यक्तिमत्व हे दिलीपराव दगडोजीराव देशमुख आहेत म्हटलं तर चुकीचं किंवा धाडसाचं ठरणार नाही. जेव्हा दिलीपरावजी देशमुख हे मार्केट कमिटीचे उपसभापती होते त्यावेळा दिगंबरराव पाटील सभापती असले तरी बहुसंख्य कारभार हे दिलीपरावजीच पाहत होते. आणि बाजारपेठेची इमारत कशी असावी, सभागृह कसं असावं, सभागृहाची साऊंड सिस्टीम कशी असावी, मग वास्तुशास्त्र. आणि आम्हाला आठवत आहे की मांजरा सहकारी साखर कारखाना असेल किंवा रेणा कारखाना असेल, याचं श्रेय स्वर्गीय बब्रुवानजी काळे यांना मांजराचं श्रेय देत असताना विलासराव देशमुख गावोगावी जाऊन शेअर्स खरेदीसाठी हे सभा घेत होते आणि मान सहकार ही पश्चिम महाराष्ट्राची मक्तेदारी नाही हे सिद्ध करून दाखवायचं काम केलं. आम्ही दिलीपराव देशमुख जेव्हा जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते आणि सर्व ठराव सर्वानुमते एकमतानं म्हणजे हुकुमशाही पद्धतीनं नाही, बऱ्याच वेळा निर्णय हे एकमतानं होतात. राजा बोले दल हाले. पण कॉम्रेड माणिक जाधव असोत, आपल्या गोपाळ शिंदेचे वडील असोत, त्याचबरोबर बब्रुवान खंदाडे असोत, त्याचबरोबर डी एन दादा शेळके असोत, जे जे आमदार झाले, गोविंदांना केंद्रे असोत, या सर्वांना विश्वासात घेऊन जिल्हा परिषद म्हणजे प्रभावी विरोधी पक्ष असताना सहमतीचं राजकारण. मग जिल्हा बँकेमध्ये सुद्धा ज्यावेळा विशंभररावजी माने होते, त्यांनी विनोदानं सांगायचे की म्हणजे दिलीपरावजींनी काजू खाल्ला की डायरेक्टर बो बोर्ड काजू खातं काय, ऊंचे लोग ऊंची पसंत. पण त्यांनी कर्तव्यात कधीही कसूर केली नाही. गाव तिथं फळबाग योजना राबवण्याचं काम महाराष्ट्रात सर्वात अगोदर दिलीपराव देशमुख यांनी केलं. आणि एवढंच नाही तर बँकेच्या कर्ज वसुलीसाठी मेळावे, शंभर टक्के वसुली करणाऱ्याचा सत्कार ही परंपरा ही दिलीपराव देशमुख यांनी लावून दिली. निश्चित धीरज देशमुख हे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून वागत आहेत, काम करत आहेत. आता राहता राहिला विषय की आम्हाला दिलीपरावजी खरंच म्हणजे काय खरंच, तर दिलीपरावजी हे खरंच सहकार महर्षी आहेत. परवा तुम्ही म्हणाल सहकाराचा आणि शास्त्रीय संगीताचा काय संबंध? जेव्हा एखाद्याला जवळ घेतात, मग तो कलाकार असेल, उद्योजक असेल, राजकीय नेता असेल, त्याला साथ देणं, त्याला मार्गदर्शन करणं हे शंभर टक्के ते करतात. मला आठवतंय, आशियाना बंगल्याची वास्तुशांती व्हायची होती. मी लुना गाडी घेतली होती आणि लुना गाडी घेतल्यानंतर आणा म्हणले मध्ये मी आणले आणि गाडी चालू करून पळू आलो गाडी बरोबर. नाही म्हणजे गाडीवर बसा. मी म्हणलं साहेब ही काय कार आहे का? म्हणले अहो घेताल ना कार. म्हणजे जवळच्या माणसाचं हित पाहणं, सकारात्मक दृष्टिकोन करणं आणि अठरा पगड जातीच्या लोकांना, अहो शिव्या देणाऱ्याला काय, नाव देणाऱ्याला, नाव ठेवणाऱ्याला काय, ते कुणालाही नाव ठेवतात. पण कसं असतंय, बावन कशी सोनं म्हणजे बावन कशी सोनं. काल परवा म्हणजे कालच मांजरा सहकारी साखर कारखान्याला, रेणा सहकारी साखर कारखान्याला आणि विकास कारखान्याला, विकास कारखान्याच्या चेअरमन ह्या आईसाहेब आहेत. पण जी शिस्त लावायला पाहिजे, आर्थिक शिस्त लावली पाहिजे, वायफट खर्च नसला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं सहकार महर्षी म्हणून काय जर कुणी काम केलं असेल तर दिलीपरावजी दगडोजीराव देशमुख, फक्त मुख्यमंत्र्याचे भाऊ म्हणून नाही, तर ज्यांच्याकडं दूरदृष्टी आहे, ज्यांच्याकडं नियोजन आहे, ज्यांचा वैद्यकीय शास्त्राचा अभ्यास आहे, ज्यांचा मानसशास्त्राचा अभ्यास आहे, ज्यांना राज्यशास्त्राचा अभ्यास आहे. यश अपयश होत असतं. समय आ गया बाका तो गधे को बोलना पडता है काका, असंही घडत असतं. पण आम्हाला अत्यंत स्वाभिमानानं सांगावंसं वाटतं, जेव्हा मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांना रेणापूरमध्ये सत्कार करत असताना त्यावेळा सहकारी साखर कारखाना मंजूर केल्याची घोषणा केली आणि तो फक्त मंजूरच नाही तर त्याचं व्यवस्थापन थेट दिलीपरावजी देशमुख पाहत होते. आणि म्हणून आपण जर पाहिलं आर्थिक व्यवस्थापन आणि त्याचबरोबर तांत्रिक व्यवस्थापन असे दोन पुरस्कार हे रेणा सहकारी साखर कारखान्याला मिळाले. आणि त्याचबरोबर मांजरा सहकारी साखर कारखान्याला उत्तर पूर्व राज्यातील उत्तर पूर्व उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमतेचं द्वितीय पारितोषिक मिळालं. निश्चित विकास सहकारी साखर कारखान्यालाही मिळालं. आणि त्याचबरोबर आम्ही पाहतो ट्वेंटी वन शुगर ज्या ठिकाणी सौ ताई दिदी चेअरमन आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी लक्ष्मणराव मोरे हे व्हाईस चेअरमन आहेत, त्याही कारखान्याची प्रगती बघा. त्याचबरोबर लक्ष्मणराव मोरे यांनी जो केजचा सा कारखाना चालवायला घेतला तिथलंही त्यांच्या बंधू बंधूंनी तिथलंही व्यवस्थापन बघा. कारण आजकाल राजकारणामध्ये जवळच्याला संपवायचं, तुडवायचं आणि मोठं करायचं. निश्चित विलासरावजी देशमुखांचा पराभव करून लोकांनी शिवाजी कव्हेकरांना निवडून दिलं, पण पुन्हा काय झालं की माणसं सांभाळणं, माणसाची जांगजोड करणं, मग मार्केट कमिटीचा सभापती ललितभाई शाह असावा, जिल्हा गावचा संतोष देशमुख, जिल्हा परिषदचा अध्यक्ष आबासाहेब पाटलाला संधी, अशा वेगवेगळ्या लोकांना आणि ऊसाचं बेणं, ऊसाचं क्रशिंग, तांत्रिक उतारा आला पाहिजे. आणि म्हणून आम्हाला कधी कधी वाटायचं लोक उगच उदो उदो का करतात, पण खरंच दिलीपरावांनी again and again and again हे प्रूव्ह केलं, हे सिद्ध केलं की आज ऊसाचा संबंध साखर कारखान्याचा संबंध हा थेट चुलीचे असतो. साखर कारखाने हे शेतकऱ्याचे मंदिर असतात आणि ते मंदिर असताना त्या ठिकाणी जहागिरी न समजता काम करणं गरजेचं असतं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण अंबाजोगाईचं पाहिलं, पणगेश्वरचं पाहिलं, वैद्यनाथचं पाहिलं, परत तेरणाचं पाहिलं, तसंच किल्लारीचं जुनं बघितलं. आता चालू आहे धीरे धीरे काय हमारे आपले आमदार पवार प्रयत्न करत आहेत. निश्चित बाबासाहेब पाटील खाजगी कारखाना त्यांच्या त्यांच्या परीनं चांगला चालवायचा प्रयत्न करत आहेत. अरविंद राव गोरे हेही अगोदर तेरणाचे होते, आता त्यांचा वेगळा साखर कारखाना आहे. मराठवाड्यामध्ये मी मी म्हणणाऱ्याला चितपट कामातून गुणवत्तेत नो वशिला, वशिला असल्यावर कुणीही काहीही करू शकतं. पण Marathwada Neta फेसबुक, यूट्यूब आणि दैनिकाच्या वतीनं आम्ही मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो की करोडो रुपयाचं उत्पन्न थेट शेतकऱ्याच्या घरात जात आहे, कामगाराच्या जातं, कष्ट ऊसतोड कामगाराच्या जातं, ट्रकवालाच्या जातं. आम्ही जर पंचवीस वर्षापूर्वीचा मांजरा पट्टा जर बघितला आणि आजचा मांजरा पट्टा बघितला तर तुम्हाला जमीन आसमानचा फरक जाणवतो. बोलणं सोपं असतं. निश्चित नॅचरल शुगर अनेक उद्योग एकत्र आहेत, साखर आहे, तूप आहे, दूध आहे, पतपेढी आहे आणि ठोंबरे बोले आणि दर आले, तो खाजगी कारखाना आहे. निश्चित आम्ही ठोंबरे साहेबावर टीका टिप्पणी करणार नाही, पण या ठिकाणी हजारो लोकांच्या कुटुंबाच्या कल्याणाचे काम जिल्हा मध्यवर्ती बँक. अहो परवा आम्ही पाहिलं, अनस्कर आले होते, त्यांनी बोलले की कर्ज देत असताना कर्ज हे कारण बघून, तारण बघून नाही तर कारण बघून द्या. आणि तुम्ही एखाद्या दवाखान्याच्या उद्घाटनाला बोलवा, ते वेगवेगळे त्यातलंही सांगतात. तुम्ही आणखीन एखाद्या लाईटच्या दुकानाला बोलवा, तिथलीही वेगवेगळी माहिती सांगतात. आणि म्हणून खऱ्या अर्थानं काळी आई झिजते कनकन रक्षणार्थ तिज बांधा कंकण, किंवा ज्या उमेदीनं, ज्या ऊर्जेनं, ज्या निर्धारानं विलासरावजी यांनी, स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांनी मांजरा सहकारी साखर कारखाना उभा केला आणि आज मांजरा परिवार निर्माण झालेला आहे. निश्चित पाच दहा टक्के चुका होत असतील, शेवटी व्यवस्थापन हे सगळ्याला घेऊन चालायचं असतंय, सर्व संचालकांना सोबत घेऊन चालायचं असतं. निश्चित कधी कधी दिलीपरावजी हेडमास्टर सगळं वागतात, आम्हाला त्याची जाणीव आहे. मला आठवतंय की रामेश्वरला छावणीचं उद्घाटन होतं आणि दुष्काळ होता आणि मी त्या ठिकाणी माझ्या चेहऱ्याकडं बघून दिलीपरावजी म्हणाले, काय बद्दरजी नाराज दिसता तुम्ही? म्हणलं नाही साहेब, तुमचा चेहरा बोलतोय. म्हणलं सर एवढा दुष्काळ असताना आपण ही करडी रंगीबेरंगी हे डेकोरेशन, मला वाटतं त्यावेळेस सहकार मंत्री वगैरे आलेले होते, अभयसिंह दादा वगैरे. तर सांगण्याचा उद्देश आपल्याकडं सहकार जीव चळवळ जिवंत ठेवण्यासाठी कोंबडं ठेवून अंड खाणं हे सोपं असतंय, कारण असलेल्या कर्मचाऱ्याला कंट्रोल ठेवणं, ज्यांच्या शब्दात ज्यांच्या नजरेत जरब असते आणि ती सांभाळल्यामुळंच आज आम्ही Marathwada Neta परिवाराच्या वतीनं Marathwada Neta फेसबुक, Marathwada Neta <coughs> यूट्यूब आणि दैनिकाच्या वतीनं आम्ही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है म्हटल्याप्रमाणे धीरज देशमुख अजून लहान आहेत पण ऐकतात. आम्ही बघतो की एखादा गावचा सरपंच, एखादा सोसायटीचा चेअरमन एवढं वय झाल्यानंतर सुद्धा लग्नाला जाणे आणि बरोबर मुलाला घेऊन गेल्यासारखं आमदार धीरज देशमुख यांना सोबत घेऊन जाणे, बँकेच्या सूचना देणे, साखर कारखान्याच्या सूचना देणे, मार्गदर्शन करणे आणि अशा पद्धतीनं एक चांगल्या प्रकारचं हे जे काल परवा पुरस्कार झाले, कालच वेळामोशा दिवशी आम्ही त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. आणि लातूरचं नाव ही देश पातळीवर त्यांनी मोठं केलेलं आहे आणि नाव मोठं लक्षण खोटं नाही, भाव पण दिलेला आहे. निश्चित त्यांच्याजवळचे काही माणसं भाव देऊ शकत नाहीत. आज त्या विषयावर त्यांच्याविषयी आपल्याला काही बोलायचं नाही. ते भेटतात, बोलतात, फोन उचलतात, ऐकून घेतात. काही जण लोक म्हणतात टॉन्टिंग करतात. आता काही ठिकाणी तर कानपिचक्या ह्या कराव्याच लागतात. तर खऱ्या अर्थानं सहकार महर्षी म्हणून यशवंतराव चव्हाणांचं स्वप्न साकार करण्याचं काम आणि पश्चिम महाराष्ट्राची मक्तेदारी मोडीत काढण्याचं काम आज दिलीपरावजी देशमुख यांनी केलेलं आहे. मला आठवतंय एक वेळा, तर खरं म्हणजे खाजगीत बोललेल्या गोष्टी बोलायला नको, अहो म्हणजे बारा बारा कारखान्याच्या ऑर्डर मोहिते पवार हे देतात, तर आज मोहिते आणि पवारपेक्षा दिलीपरावची पॉवर ही त्यांनी सिद्ध करून दाखवलेली आहे. ते बारामतीचे जावई जरी असले तरी ते लातूर जिल्ह्याचे, लातूर तालुक्याचे मानसपुत्र आहेत. एक आमदार म्हणून, एक मंत्री म्हणून, जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून, मार्केट कमिटीचे सभापती म्हणून त्यांनी निश्चित करून दाखवलं, सिद्ध करून दाखवलं. Marathwada Netaच्या वतीनं मांजरा परिवार आणि त्याचे कॅप्टन मार्गदर्शक दिलीपरावजी देशमुख यांना आम्ही अभिनंदन करतो, धन्यवाद देऊ इच्छितो. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी लक्ष्मणराव मोरे यांना ज्या पद्धतीनं लिफ्ट द्यायचं काम केलं, आबासाहेब पाटील, अहो नसता बऱ्याच नेत्याचं बघायला मिळतंय, दोन महिन्याला कार्यकर्ते बदलतात, चार महिन्याला कार्यकर्ते बदलतात, पण चांदपाशा इनामदार असतील, आणखीन कुणी असतील की जे वीस पंचवीस वर्षापूर्वीचे होते ते आजही आहेत. आणि हीच परंपरा इतरांनी पण घ्यावी. लोकांना नाव ठेवण्यापेक्षा आपण एक चांगली मोठी रेषा ओढावी आणि सिद्ध करावं. पुनश्च एकदा मनपूर्वक हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. नमस्कार. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, फॉरवर्ड करा.